नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आता सर्व मुलांच्या शाळा सुरू झाल्या आहेत, तर सर्व गृहिणींना मुलांना टिफिनमध्ये पौष्टिक आणि चविष्ट असे काय द्यावे असा प्रश्न पडतो. तर त्यासाठीच आज मी तुम्हाला मुलांना पौष्टिक आणि चविष्ट असा बीटरूटचा पराठा कसा तयार करायचा हे दाखवणार आहे. चला तर आज आपण रेसिपीला सुरुवात करूया. एक ताट घ्यायचे, त्यामध्ये दोन बीटरूट स्वच्छ धुवून त्याच्या साली काढून ते किसून घ्यायचे आहे. त्यामध्ये एक चमचा आलं लसणाची पेस्ट, एक चमचा सफेद तीळ, थोडीशी कोथिंबीर, एक चमचा तेल, एक चमचा तिखट, अर्धा चमचा हळद, एक चमचा धणा पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, थोडेसे मीठ
टाकून सर्व मिश्रण व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे आहे. त्यानंतर मिश्रणामध्ये एक वाटी गव्हाचे पीठ मिक्स करून घ्यायचे आहे. गव्हाचे पीठ मिक्स करून झाल्यानंतर मिश्रण थोडे पातळ वाटल्यास आपण त्यामध्ये अजून थोडे गव्हाचे पीठ एकत्र करून घ्यायचे आहे. त्यामध्ये थोडेसे असे पाणी टाकून सर्व पीठ व्यवस्थित एकत्र मळून घ्यायचे आहे. सर्व पीठ मळून झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा तेल टाकून सर्व पिठाला तेल लावून व्यवस्थित पीठ मळून घ्यायचे.
आता हे मळलेले पीठ आपल्याला दहा मिनिटांसाठी झाकून ठेवायचे आहे. आता चला दहा मिनिटं झालेली आहेत, आता आपण पराठा करायला सुरुवात करूया. सर्व पीठ एकत्र करून घ्यायचे आणि त्या पिठाचे आपल्याला हवे त्या आकाराचे गोळे आपण तयार करून घ्यायचे आहेत. मी मध्यम आकाराचे असे गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता आपण पराठा लाटायला सुरुवात करूया. मी इथे पोलपाट लाटणं घेतलेलं आहे. त्यानंतर एक मध्यम आकाराचा पिठाचा गोळा सुक्या पिठामध्ये मिक्स करून त्याचा पराठा लाटण्यास सुरुवात केली आहे. एक मी मध्यम आकाराचा पराठा लाटून घेतला, त्यामध्ये थोडेसे तूप लावून पुन्हा त्याच्या घड्या घालून घेतल्या आणि पुन्हा पिठामध्ये तो मिक्स करून त्याचा पराठा लाटायला घेतला आहे. बघा, असा गोलाकार व्यवस्थित थोडेसे जास्तीचे पीठ लावून आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे.
चला आता आपला पातळ असा पराठा लाटून झालेला आहे. अशाच प्रकारे मी अजून एक दुसरा पराठा तयार करून घेते. छानपैकी असा छोटासा पराठा लाटून त्यामध्ये तूप लावून पुन्हा पराठा फोल्ड करायचा आणि पिठामध्ये बुडवून पुन्हा पराठा व्यवस्थित असा आपल्याला हा लाटून घ्यायचा आहे. चला, दुसराही पराठा माझा लाटून तयार झालेला आहे.
हाय फ्लेमवरती मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला होता. त्यावर आता मी पराठा भाजण्यासाठी टाकलेला आहे. पराठा व्यवस्थित पलटी मारून दोन्ही साईडनी
क्रिस्पी असा पराठा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. पराठ्यावर छोटे छोटे बबल्स यायला सुरुवात झाली आहे. त्यानंतर पराठ्यावर आपण तेल लावून घ्यायचे आहे. पुन्हा पलटी मारून दुसऱ्या साईडनी तेल लावून घ्यायचे आहे. पराठा व्यवस्थित काठाने आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तेलाऐवजी इथे तुम्ही तुपाचाही वापर करू शकता. मुलांना अगर टिफिनमध्ये हा पराठा द्यायचा आहे तर आपण ह्याला तूपच लावावे. बघा, आपला हा एक पराठा छानपैकी असा भाजून झालेला आहे. त्याचप्रकारे मी दुसराही पराठा व्यवस्थित असा क्रिस्पी भाजून घेते. पराठा भाजून झाल्यावर त्यावर पुन्हा मी तेल लावून घेते. पराठा पलटून दुसऱ्या साईडनी पराठ्याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचे आहे. बघा, दोन्ही साईडनी छान असा पराठा आपला भाजून झालेला आहे.
तर कशी वाटली तुम्हाला माझी ही आजची रेसिपी? जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.